kingaon या गावात मालोद रस्त्यावर लावलेल्या छोटा हत्ती वाहनामधून अज्ञात चोरट्याने छोटा हत्ती वाहनामधील बॅटरी आणि स्टेपनीचे टायर चोरी केले आहे. 4,500चा मुद्देमाल येथून चोरी झाला आहे. हा प्रकार दिनांक 28 july सोमवार रोजी sakali उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सोमवार दिनांक 28 july रोजी सायंकाळी 5 वाजून 11 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. kingaon या गावात मालोद रोडावर शेख रफिक शेख सुपडू यांचे छोटा हत्ती वाहन लावलेले होते. या वाहनामधील त्यांची 2,500 रुपये किमतीची बॅटरी आणि 2,000 रुपये किमतीचे स्टेपनीचे टायर कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर yawal police ठाण्यात शेख रफिक शेख सुपडू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.